सुरुवात केल्याने अगडिया. टाळ्या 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 टाळ्या. नमस्कार मित्रांनो, मी संकेत झेल पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचा तुमच्या लाडक्या Shravani Sanket Malvani YouTube channel होते. बघा, ट्यूब घेऊन काय चाललं काय रे?
शेवळ्याच्या नदीत.
शेवऱ्याच्या नदीत चाललो पिवाक. तर थंबनेल तुमका समजलाच असताना सगळे मुंबईवाले इलेले असतात आता गावाक मे महिन्याचे. तर त्यांका घेऊन मस्तपैकी वराडाचो टेम्पो, वराड कसा जाता लग्नाक तसेच आम्ही आता टेम्प्यातनं जातलो. काय रे?
टेम्पो.
छोटो टेम्पो हा, तर त्याच्यातनं जातला. तर जी काय धमाल मस्ती आहे ती तुमका ह्या व्हिडिओत बघू गावतली, त्याच्यामुळे व्हिडिओ खंय स्किप करू नको. आणि तुम्ही पण अशी मजा करतास की नाही गावा गेल्यावर तर नक्की सांगा, कारण गावा गेल्यावर मुंबईवाले खंय ना खंय नाव अशा आंघोळीक जागा शोधितच असतात. तर चला सगळ्यांनी जाऊया, मजा करू. बाबू जाऊया ना?
हो.
चला तर तुमचा जास्त वेळ न घेता व्हिडिओ सुरुवात करताय. हे बघा फुल टीम, भावजी, ताई, दीदी, देवांश, वहिनिया, हे श्रावणी मॅडम,
आमच्या बरोबर नदी.
माई आज दाखवताला पाण्याच्या खाली कसा पवन दाखवत होता. आणि आजी अजून आपली माणसं तकड नाही येऊची आहेत ना गो? हे तिकडे कुठे? हा तकडच्या फंटरांका बोलून घेऊन येवा चला. ही आमची गाडी इलेली असा, हे आमचो टेम्पो इलेलो असा. चला चला माणसा भरून घ्यावी. तांबा फाळक्या उघड्या, थांबा थांबा, घाई करू नका, नको खोलू. चला चला, हे असेच चढा चढा. हे ट्यूब टाकू नको. चला चला, हे चल बस तरी. बाबू ट्यूब अशी लावू नको, पत्रा बित्रा लागेल तर फुटणार ती. अशी याच्यावर पाहिजे. हे नाही उघडत ता बाबा, अगं उघडत नाही म्हणतोय तरी. पद्धत थांब, बायको रावली. हा चल चल. हे थंय थांबा दे ना, खंय थांबा दे. हे पत्त्या जरा हय थांब पुढे, हय थांब, दोघे जण कोणतरी येऊचे. अरे या काय समोरच आर्या. बस बस.
नाही बरं आहे त्यांना जागा.
हे हाऊस the जोश. मस्त की टेम्प्यात बसा सोन्या. होय होय, ड्युटी आज सुट्टी आहे तो पुरेपूर वापर करता सोनवा. हो, वाट बघतात अजून.
मामाला घेऊया. मामाला घेतलं की आता सगळंच भरणार. हा, बाकीचे काय दोघे जण गाडी साय हो चल पत्या साईड का लाव सावलीत.
हवा बघ हवा.
बरूया आता. हे बघा टेम्पो खचाखच भरलेलो हा. ए हवा भरायची आहे तिथे. हे बघा माणसं बसली खचाखच. हे बघा मी आणि हय.
तू बाबा बघ चढत काय.
जाताना उतारा, येताना चढावा. काय ढकल, चल चल स्टार्ट मार.
येताना उत्तर.
स्टार्ट होत नाही हा.
दगडाची गरज नाही मग.
मी आणि दादा स्कूटीवर नाही, आमच्याकडे ट्यूब दिले नाही हवा भरू का. रिक्षावाला नुसतं आग करता पण त्याका पतो पुढे जाऊ देत नाही हा.
आता चाल येतं का?
चल चल.
पुढे जाऊया.
हो सोन्या, जर कुत्तामलो तर लगेच उतार खाली. आता उतारच आपण. हे बघा ही अजून हयच, आम्ही हवा बिवा भरून घेऊन इलाव तरी अजून हयच. रिक्षा एक फुल टीम सज्ज झालेली आहे आंघोळीसाठी. ए सोन्या सांगते का 6 पर्यंत. सुरुवात केल्याने अकडिया. बघा मित्रांनो, गावाक ना हीच मजा असता. ह्या तुमका खयच मुंबई बिंबई खयच अनुभव मिळणार नाही. कशी असता सांगा आमची शौर्याची नदी. चला चला, असा एक एक पार करत पुढे चला. मामाक चिकटली आहे सगळी, तर मामाक पण पाडून घाला आता. प्रेशर हा प्रेशर. हयच बसा एका जाग्यावर. पाण्याक फोर्स जास्त आज.
अगदी असं जास्त खोल पाणी नाही हा, एक कमरे एवढाच पाणी हा. भाऊजी, बॅग आपली. रेडको अँड म्हशा. हे हवं हवं आहे. हे बघ, यांची मजा चालली आहे, फुल फुल धमाल. बाबू, कसं वाटतंय? गार गार. बॅलन्स होत नाही कसा? ए भिजवा भिजवा, ते पण टार्गेट मिळालाय. ए नवरा बायको फोटो काढ एक.
नॅचरल ट्रीटमेंट इन गेवरा नदी.
म्हणजे तुम्हाला सांगतो, एवढं भारी वाटतंय ना या नदीमध्ये अशी नॅचरल ट्रीटमेंट घेऊन. तुम्ही पण इकडे येऊ शकता स्वतःच्या बायकोला घेऊन नॅचरल ट्रीटमेंट घेण्यासाठी.
दगड असे मोठे मोठे.
मोठे मोठे घ्या.
जरा.
आता बोला काय, आता आम्ही इकडे पहिला नदीवर.
नदीवर जाम. आणि आता ना असा धमाक झाला ना, नाही गाडीवाले सांगला 7चो टायमिंग, आता वाजले 5:30.
एक नंबर मजा येईल.
आता अर्धो तास सुकाचा लागतला बाहेर.
आणि आता संध्याकाळी आम्ही जाणार आहोत काय घराकडे कशा?
संध्याकाळी पार्टी आहे, पार्टी.
बर्थडे पार्टी आणि
भाऊजींचो आणि ताईचो लग्नाचो किती वाढदिवस? 12वा वाढदिवस हा. त्याच्यानंतर मी आणि सोनू एक वेगळी पार्टी करू जातला.
कसली पार्टी?
आंबा पार्टी. आंब्याच्या खोलीत जातला, आंबे सुकत घालूचे, आंबे आडीत घालूचे आमका.
मित्रांनो, जबरदस्त मस्ती अशी करून झालेली असा आणि ना अजून एक फॅमिली इलेली आंघोळ करूसाठी, तर त्यांची ट्यूब खंय गेली आहे ती बघा, ही बघा ट्यूब अकडी गेली आहे आणि माणसं अकडी आहे ती बघा. हे सोन्या ट्यूब बघ. <laughs> त्याका सांग आता येत नाही म्हणून ती. हे बघा सगळे आंघोळ विंघोळ करून सगळे आता बाहेर पडली आहेत. रेडका <laughs> रेडका गावा रेड म्हशा.
गवारेडे.
चल चल, याचा होईतच नाही अजून. हा बस बस बसलं मगा उभाच होता ना तू. हा, आता तोंड होता तो जाऊन. इथे आपल्याला चपलं मिळाली आहेत. हे चपलं सगळी डुबकन बिबकन बाहेर इलो, जाम मजा येईल, फुल धमाल. आणि सोन्या गाडी काय आपली नाही हा, बघले आताच बघले रे नाही हा. वर येऊन बघूया. गाडीवाल्याक 6चो टायमिंग दिला, आम्ही 5:30 वाजताच बाहेर पडलो. जाम धमाक झाला. हे बघा सगळी आता हळूहळू हळू एक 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 वरती चालली होती बघा. आम्ही इला आधी वरती. दिसली काय ट्यूब? ती बघ तिथे अडकली आहे. हे बघा मस्तपैकी अशी आमची शेवऱ्याची नदी आणि ते फुल धमाल गेलेली आहे. आणि आता गाडीची वाट बघत बघत हय ब्रिजवर धमाल करता. भाऊजी ट्यूब मिळणार नाही त्यांका, तो गेलो.
घेतला त्याने तिकडून. तो त्या तिकडे त्या झाडाकडे गेला.
ते मगाशी मित्र तुमका ट्यूब दाखवलेली होती ना, तो बघा तो आता त्या साईडने गेलो. हा ती बघा.
चला तर आपली मस्तपैकी नदीवर आंघोळ झाली आहे, मजा झाली आहे. आणि आता आपण संध्याकाळी मस्त बर्थडे पार्टी आणि ॲनिव्हर्सरी पार्टी करणार. आणि अशीच तुमका गावात मजा करूक मिळता छानपैकी. आणि आमच्या गावात जर नदी असल्यामुळे आम्ही मस्त खूप मजा करू शकतो. आज आमचो टेम्पो इलोलो नाही हा. तोपर्यंत आम्ही इकडे फोटो सेशन करतो. ए थंडी लागता की नाही?
6 वाजता निघणार.
थंडी लागता की नाही?
हा, बेकार.
चला आता चालत जाऊचं ठरवलं नाही या. कानातलं पाणी इला तरी काढ परत काढ बघूया कानातलं पाणी.
तुमका लागता पाणी थंय.
<laughs>
माहिती पडलं हिने असं केलं.
परत भरून भरून घेऊन जातील. परत भरून भरून घेऊन जातील हा कडनं येऊन.
तू पाणी घेऊन गेलास बरा, तुझा सत्कार होणार शिंदेवाडीत.
चल बाबा.
मी रामदेव बाबाची मेहंदी घात ना. नाही, रामदेव बाबाची मेहंदी घातली ना तर माझे सगळे गोल्डन केस झाले.
गोल्डन झाले.
मग तू रामदेवाची ऍड करता बघा. रामदेव बाबा 1 लाख रुपये पाहिजे. गोल्डन केस राजू म्हणतो असलंच लाव, मग तुला पार्लरला जायला नको.
आता आता आम्ही असेच शौर्यात शरीरावर जातो चलत चलत. आमचं टेम्पो आलो का येत असं वाटत नाही.
दादा.
तर उग्या. ह्या खोकलोच काय तो भयानक.
साठी भावाने सांगितलेला उपाय.
काढ बघूया पाण्यात दिसा गोया तगडे पाणी इलेला. दादा फिरसे. काय झाला त्याला? येताना लय जोश होतो तुमच्यात. येताना जोश लय होतो.
हे बघा, सगळे आता इला आंघोळ वगैरे करून सगळे डायरेक्ट वडापाव का गर्दी केल्यानी हा. सगळे भुकेली आहेत. हे दादान पण एक खाऊन घेतलं नसतो लो. हे बघा, आंघोळ वगैरे करून इले कशी वडापावर तुटून पडली आहेत बघा. हे बघा, बघू शकतात. चला, आणि नंतर पार्टीचा समोसा पण खायचा आहे. हा, तर आजच्या या शुभ मुहूर्तावर इथे दोन केक कापले जाणार आहेत. तर एक हा भावाजींची आणि ताईची अॅनिव्हर्सरी हा. हो, किती झाली वर्षा पूर्ण? 12 वर्ष. सक्सेसफुली 12 वर्ष पूर्ण झालेली आहेत. आणि हा उलटा सुलटा झाला. आणि या दादाचो बड्डे हा. तर आता केक आणलेले आहेत दोन. जेव्हा अॅनिव्हर्सरीचो जरा उलटा झाला. हय हार्ट वया होता, हय स्क्वेअर वय होतो. हे चला, हे चला. सगळे ओवाळणी वगैरे चालू झालेली आहे. सगळी पब्लिक पब्लिक जमलेला पब्लिक. लांबून लांबून पब्लिक येतात अजून बाहेर आहेत. हो, चला आत यावा. भाऊ बी जा काय गो, पैसे मागत असते. Birthday.
Happy birthday to you. Happy birthday dear Yogesh. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday Yogesh Shinde.
Happy birthday to you. Champagne फोड, शॅम्पेन फोड.
आता खाली लोटांगण ठेवा.
हा, करूया करूया काहीतरी तो ह्याच्यात बसशील मीटर.
Shravani, इकडे बघ. हा.
भाऊजी ताई, भाऊजी ताई. मीटरमध्ये बसला भाऊजी ताई. भाऊजी, भाऊजी ताई, भाऊजी ताई, हॅपी अॅनिव्हर्सरी भाऊजी ताई.
भरवा भरवा काय तो.
May God bless you. May God bless you.
लय गॉड.
हा.
टाळ्या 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 टाळ्या.
हा, नाही, नाही. साधू.
एका काढ.
कोण? हे बघा, वाटणी चाललेली असा. फोटो हय सगळ्यांका केक वाटताना बघून आई तकडी गेलेली पाणी हा की नाही विहिरीत बघू. हा पाणी.